काल दिनांक 10 जुलै 2025 रोजी चाळीसगाव शहरातील शाळा, महाविद्यालये, क्लासेस आणि बसस्थानक परिसरात टवाळखोर, हुल्लडबाज आणि रोड रोमियोंच्या वाढत्या उपद्रवाला आळा घालण्यासाठी चाळीसगाव शहर पोलिसांनी स्थापन केलेल्या दामिनी पथकाने गुरुवारी 10 जुलै प्रभावी कारवाई करत आपला धाक निर्माण केला आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती कविता नेरकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विनायक कोते आणि पोलीस निरीक्षक अमित कुमार मनेर यांच्या मार्गदर्शनाखाली हा विशेष उपक्रम राबवण्यात येत आहे. गुरुवारी दामिनी पथकाने शहरातील रावी college, Hirapur road, bus stand, KR Kotkar college, Bhadgaon road आणि नवजीवन क्लासेसच्या या गर्दीच्या ठिकाणी भेट दिली. यावेळी पथकाने विनाकारण फिरणाऱ्या सात टवाळखोरांना ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात आणले. त्यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई करून त्यांना समज देऊन सोडून देण्यात आले. यामुळे अशा समाजकंटकांना एक स्पष्ट संदेश मिळाला आहे. दामिनी पथकात पोलीस उपनिरीक्षक योगेश माळी, महिला पोलीस हवालदार 192937 अनिता सुरवाडे आणि पोलीस हवालदार 1712 राहुल सोनवणे यांचा समावेश आहे. या पथकाने शाळा आणि महाविद्यालयांमध्ये जनजागृती मोहीम राबवून विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना महत्त्वाचे मार्गदर्शन केले. रोड रोमियोंकडनं कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये यासाठी काळजी घेण्याबाबत, गुड टच बॅड टच संकल्पना समजावून सांगण्याबाबत आणि गरजेनुसार QR कोडवर तक्रार नोंदवण्याबाबत माहिती देण्यात आली. तसेच आपत्कालीन परिस्थितीत डायल 112 या क्रमांकावर संपर्क साधण्याचं आवाहनही करण्यात आले. मुलींची छेडखानी झाल्यास किंवा इतर कोणताही त्रास झाल्यास तात्काळ पोलीस स्टेशन किंवा दामिनी पथकाशी संपर्क साधण्याचं आवाहनही यावेळी करण्यात आले. दामिनी पथकाच्या या स्थापनेमुळे आणि प्रभावी कारवाईमुळे शहरातील महिला आणि विद्यार्थिनींमध्ये सुरक्षिततेची आणि विश्वासाची भावना निर्माण झाली आहे. पालकवर्गाकडूनही पोलिसांच्या या उपक्रमाचं मोठ्या प्रमाणात समाधान व्यक्त करण्यात येतोय. चाळीसगाव शहर पोलिसांचा हा उपक्रम समाज विघातक प्रवृत्तींना आळा घालण्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ठरत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.